नमस्कार मंडळी, मी तुमचा गायक मित्र हितेश कडू. आज मी पहिल्यांदा ब्लॉग बनवतोय. त्याचं कारण पण असंच आहे की मी चाललो आज गणपती बुक करायला पेन कळवा, म्हणजे हमरापूरच्या आसपास. तर आज अशी इच्छा झाली की आज चला, आज ब्लॉग बनवूया आणि लहानपणींच्या आठवणींना एक थोडासा उजाळा देऊ. माझ्या परीने जेवढा होईल तेवढा मी तुमचं मनोरंजन करीनच. तर आम्ही निघालोय, मी आणि भावेश.
हाय.
तर आता आम्ही निघालोय, बघूया पुढे जाऊन आता काय काय अजून सांगता येते, तुमच्याशी काही गोष्टी शेअर करता येतील.
तर हितेश, मी तुला प्रश्न माझा म्हणजे प्रश्न विचारतो तुला की जेव्हा आपण लहान होतो, एकत्रच लहान मोठे झालेलो आहोत, तर तुला गणपतीबद्दल म्हणजे गणपती तू बघायला जायचं तर त्याची एक गोड आठवण सांगू शकेल?
तसं बघायला गेलास तर जाम आठवणी आहेत, कारण मला चांगलं आठवतंय, म्हणजे आमचे बाबा होते तेव्हा 20-22 वर्ष झाली असतील त्या गोष्टींना, म्हणजे असा तेव्हा लहानच होतो एकदम, कारण तेव्हा मी गावातल्या शाळेत होतो आमच्या, राजीव शाळा सोनारी. तर तेव्हाच्या आठवणी अशा अशा असायच्या की तेव्हा मातीचेच गणपती मिळायचे, शाडू मातीचे.
बरोबर.
आणि एखादा गणपती आपण जेव्हा सांगतो म्हणजे बुक करतो तर ती प्रोसेस असते बनवण्यापासून त्यांची जी काय असेल ती. तर तेव्हा असं असायचा, कारण त्यांचा कारखाना घरापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर, केशव कडू आमच्या गावातील, सोनारी गावातील मूर्तिकार. तर तिथं असं असायचा की त्यांची कामं चालूच असायची आणि गावातल्या शाळेत असल्यामुळे काय व्हायचा, गावातल्या शाळेच्या सुट्ट्या बऱ्याच व्हायच्या, म्हणजे 12ची सुट्टी, 2ची सुट्टी, मग 4ची खेळायची सुट्टी. तर आम्ही काय करायचो, मित्र मित्र सगळे म्हणजे पोरं जे आम्ही जे होतो, रोज जेव्हा जेव्हा टाइम मिळेल तेव्हा तेव्हा त्या कारखान्यात जाणार, तेव्हा तेव्हा त्या कारखान्यात जाऊन ती मूर्ती बघायची. म्हणजे रोज काहीतरी नवीन असं आपल्याला वाटायचं की आज काहीतरी केलं असेल, आज दागिने लावले असतील किंवा आज थोडा शाईन केला असेल किंवा म्हणजे त्यांच्या याच्यात जे काय बोलत असतील ते. तर ती एक जी मजा होती ना रोजचा गणपती, म्हणजे जरी एकच मूर्ती आपण रोज बघायला गेलो ना तरी त्याच्यात काही ना काही वेगळा वाटायचा, म्हणजे अशी ती मजाच होती. परत डेकोरेशनची मजा असायची, सगळे एकत्र डेकोरेशन वगैरे बनवायचे. गाणं होता हा.
महिन्या अगोदर, महिन्या अगोदर डेकोरेशन.
महिन्या अगोदर ती म्हणजे गणपती आले म्हणजे त्या पहिला सुट्ट्यांचं प्लॅनिंग. तेव्हा असा गृहपाठ वगैरे गावातल्या शाळेत तर काहीच नव्हता. एवढी मजा असायची ना की भरपूर. त्याच्यामुळे या गोड आठवणी आहेत एकदम.
त्याच आता पुन्हा एकदा ताज्या करा.
आणि आज असं आहे म्हणजे आता तर आता पप्पा घरी आहेत समजा, म्हणजे काही वर्ष झालेत, आता झाले असतील थोडे वर्ष, आता मीच जातो, मीच बुक वगैरे करतो. पण तेव्हापासूनची एक हे आहे, बाबांनी ते एक चालू करून दिलेली आहे. दोन गोष्टी आहेत, एक की मूर्ती मी चॉईस करतो लहानपणापासून, जेव्हापासून मला कळतंय तेव्हापासून मी सांगेल ती मूर्ती. आणि आमच्या मूर्तीचा एक असं आहे, बाबांपासून, आता मला बाबांपासूनच माहिती आहे, कारण बाबांनी गणपती चालू केला, आज जवळजवळ 42 वर्ष झाली आमच्या गणपतीला, घरगुती गणपतीला.
तेव्हापासून आमचा गणपती म्हणजे ती प्रत्येकाची एक चॉईस असतं, पण आमचे असं असतं की एकतर सिंहासन म्हणजे नॉर्मल जे आसन असतं ते किंवा सिंपल मूर्ती, बाकी चित्र नसतात मूर्तीमध्ये. तर त्या अनुषंगाने एक तशी मूर्ती आपण चॉईस करतो दरवर्षी. आणि आता असं आहे, आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्या गणपतीचं पूजन मध्यरात्रीच होतं, कारण तेव्हाही जेव्हा आम्ही मूर्ती आणायचो रात्री एकदम एकदम मध्यरात्री म्हणजे अगदी 3-4 वाजता मूर्ती आणायचो पहाटे पहाटे एकदम, तर ती एक मजा वेगळी असायची. म्हणजे गणपतीच्या आदल्या दिवशी कोणीच झोपायचं नाही आमच्या इथं, आणि मग तो गणपती आणायला जायचा, मग तिथं उंदरासाठी असा बोला मला उंदीर पाहिजे किंवा छोटा गणपती पाहिजे, ती एक मजाच वेगळी होती. तर आज मी चाललोय गणपती बुकिंगसाठी. तर मंडळी, मी ज्याच्याकडे मूर्ती बुक करण्यासाठी चाललोय तो माझा अगदी जवळचा व्यक्ती आहे, माझ्यासाठी मोठा भाऊ आहे, गुरुतुल्य आहे. तो व्यक्ती कोण हे पाहण्यासाठी तुम्ही असाच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तुमच्यासाठी सरप्राईज आहे, तुम्हालाही समजेल की नक्की ती व्यक्ती कोण आहे.
तर नमस्कार मंडळी, ज्याप्रमाणे मगाशी मी तुम्हाला बोललो की मी कारखान्यात चाललो आहे आणि एका अशा व्यक्तीची तुम्हाला भेट घडवून देणार आहे, जो व्यक्ती माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, माझ्यासाठी गुरुतुल्य आहे. तर त्या व्यक्तीचं नाव आहे खुद्दा अविनाश पाटील. हे नाव तुम्ही संगीत क्षेत्रात पण ऐकलं असणार. त्यांची खूप गाणी प्रसिद्ध आहेत यूट्यूबवर आणि माझ्यासाठी मोठा भाऊ असल्यामुळं मी त्याच्याकडे आलोय आज. तर हा आहे आमचा अविदादा. तर अविदादा, मला तुला एक विचारायचं आहे की संगीत क्षेत्रात काम करता करता तुला या क्षेत्रात पण तू कसा काय उतरलास?
संगीत क्षेत्रात काम करता करता असं म्हणण्यापेक्षा दोन्ही क्षेत्र माझ्यासाठी लहानपणापासून आहे. कारण की आमचा पेण तालुका किंवा आमचा हमरापूर हा विभाग जो आहे, त्या विभागात तुम्ही बघाल तर सगळीकडे गणपतीच गणपती. असे आपण आता आमच्या शेती बंद होऊन गणपतीची शेती एक प्रकारे सुरू झालेली आहे. तर लहानपणापासून आमच्या जवळपास कारखाने होते, त्यामुळं या गोष्टीची आवड होती आणि संगीत क्षेत्र पण सुरू होतं. त्याचबरोबर आपल्या शाळा कॉलेज हे सगळ्या गोष्टी आल्या आणि असं करता करता मला आखणीची जास्त हौस होती. गणपतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो काम आहे तो डोळ्यांची आखणी, ते शिकण्याची मला खूप अशी म्हणजे इच्छा होती.
महत्वाचा
मग मी शाळेतून वेळ काढून आलो, म्हणजे शाळेत शाळा सुटली की मी संध्याकाळी किंवा दुपारच्या वेळेत एखाद्या कारखान्यात जायचो, तिथे बसायचो, तो आलेला पेंटर तो कसं करतो वगैरे बघायचो. आणि ते बघत असताना मला थोडंफार मग त्यात जमायला लागलं. असं करता करता म्युझिक क्षेत्र तर सुरूच होता. आपण बँजो, बँड ह्या सगळ्या गोष्टीतून आता आता ऑर्केस्ट्राकडे गेलो.
पुढे गेलो.
तू देखील त्याच क्षेत्रातला आहेस. आणि अशा स्ट्रगल तर भरपूर आहे, कारण की खूप गरिबीतून आलोय आपण सगळेच.
पाहिजे.
आणि त्याच्याच सोबतीला म्हणजे बँड बँजोचं काम करत असताना जरा आमच्याकडे थोडंसं मार्केट वाढत गेला. मग आम्ही अगोदर दुसऱ्यांच्या कारखान्यात काम करायचो. मग त्याच्याबरोबर माझा दादा आणि मी, मग आम्ही विचार केला की आपण एक स्वतःचा प्रोडक्शन कारखाना सुरू करूया.
स्वतःच एक
आणि मग सुरुवातीला एक दोन ऑर्डर होत्या, म्हणजे 100 ते 200 गणपती म्हणजे खूप झाले आमच्यासाठी त्यावेळी. मग आम्ही घरातच करायचो. मग नंतर पुढे मोठ्या शेड टाकून भाड्याने जागा घेऊन आता थोडासा हा आमचा व्यापार थोडासा मोठा झालेला आहे. आणि पण होतंय काय, कारण वर्षभर मला कारखान्याकडे लक्ष देता येत नाही, कारण की म्युझिक क्षेत्र हा माझ्यासाठी आता तितकाच महत्त्वाचा आहे आणि जरासा तिकडचा देखील व्याप वाढला आहे.
महत्वाचं.
त्यामुळं दादा आमचा सर्वस्वी लक्ष देतो याच्यामध्ये, पण दादा देखील थोडासा म्युझिकमध्ये आहे, बँडमध्ये वाजवतो वगैरे, त्याचंही तिकडे इतकं लक्ष नसतं.
बँड मध्ये होतो.
मग आम्ही एक ठरवलेलं आहे असं की मेपर्यंत आपण काय असेल त्या ऑर्डर्स वगैरे उरकायच्या आणि त्याचबरोबर काम सुरूच असतो, डिसेंबरपासून काम सुरू असतो. मग आम्ही येऊन जाऊन असतो. आत्ता पण जून ते गणपती होईपर्यंत आम्ही 100% देतो. म्हणजे आम्ही मग म्युझिकचे सगळे शोज वगैरे ॲडजस्ट करून, कुठेतरी वेळ काढून किंवा काही शो कॅन्सल करून नाही घेत, असं करून आम्ही हे काम करतो.
हा. तर आता मला तुला याच्यातच एक उपप्रश्न असा विचारायचा आहे की तू या क्षेत्रामध्ये येण्याआधी दादा असू दे किंवा वडील असू दे, हे कोणी चालू केलं किंवा आज किती वर्ष झाली तुम्हाला?
हा. आता मी सांगतो, आमच्या या सगळ्या इंडस्ट्रीबद्दल तुम्हाला माहिती देतो.
हा.
पूर्वी आमच्याकडचे झोये गावातले काही लोक किंवा आमच्या गावातले काही अशी मुलं, आता ते मोठे पुरुष झाले, त्यावेळेला ते मुंबईत गणपतीच्या कामासाठी जायचं.
हम्म.
मग त्यामध्ये तिकडे विजय खातूचे मोठे मोठे कारखाने किंवा मुलुंडमध्ये देखील खूप लहान मूर्तींचं प्रोडक्शन असायचं.
हम्म. हो.
तर तिकडे जाऊन ते लोक हे काम शिकले आणि पेण सिटीमध्ये प्रॉपर गणपती कारखाने खूप सुरू होते. तिकडे देखील आमच्याकडचे लोक काही कामाला जायचे. मग त्यामध्ये कोणी कास्टिंगचं काम असेल, कोणी मॉडेल काम असेल, कोणी पेंटिंगचं काम असेल, कोणी शेडिंगचं असेल, कोणी आखणीचं असेल किंवा वॉसमेलच्या गणपती म्हणजे डायरेक्ट POPच्या मूर्ती अशा काट वगैरे करून त्या उभ्या केल्या जातात.
उभ्या केल्या जातात.
अशा प्रकारची थोडी थोडी कामं शिकून आले. शिकून आल्यानंतर मग जोहे गावात सुरुवातीला कच्च्या मूर्तींचं प्रोडक्शन म्हणजे एक दोन कारखाने उभे राहिले. त्याच्यामध्ये मी आवर्जून नाव घेऊन म्हणजे आमचे रवी दादा जोहे गावचे, त्यांनी पहिल्यांदा हे गणपतीचा कारखाना जोहे गावात आणला. त्याचबरोबर खूप मोठे मोठे नंतर कारखानदार झाले आमचे, BS Mokal असतील, सुनील दादा असतील, परत आणखी रवी नावाचे जर दोघे तिघे आहेत. मग त्याचबरोबर हमरापूरमध्ये देखील कारखाने होते, दाभाडे वगैरे, हे खूप जुने कारखाने आहेत. आणि मग त्याचबरोबर आमच्या कळवे गावात मग पहिला जोहेलाच मार्केट होता, मग आमच्याकडचे सगळे लोकांना तो एक रोजगार उपलब्ध झाला.
उपलब्ध झाला.
आणि मग नंतर त्याच्यातूनच शिकलेल्या मुलांनी परत आजूबाजूच्या गावांना देखील भरपूर कारखाने उभे केले आणि हे आता एवढी मोठी इंडस्ट्री उभी राहिली आपल्याकडे.
येस, कारण आता हमरापूर म्हणजे पेण तालुकाच असू दे, त्यामध्ये हमरापूर जो आहे, तांबडशेत, कलवे वगैरे ही गावं जी आहेत ही गणपतीसाठीच ओळखली जातात. आमच्याकडून म्हणजे उरणमधून असू दे, पनवेल, खूप ठिकाणी गणपती जातात इकडनं. आणि आवर्जून मला सांगण्याची एक बोलतात ना, एक इच्छा अशी आहे की तुम्ही इथे कधीही या, म्हणजे या तालुक्यामध्ये कधी या, 12ही महिने तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेतांमध्ये गणपतीच गणपती दिसतील. म्हणजे आपण एक कल्पना करू शकतो की हे काम 12ही महिने चालू असतं. आणि त्याचबरोबर आवेदा, मला तुला विचारायचं आहे, आता तू या क्षेत्रामध्ये आहेस तर या क्षेत्राबद्दल मला थोडासा सांग, म्हणजे आखणीचा म्हणजे किती वेळ लागतं एक संपूर्ण मूर्ती?
हा हा किंवा मी तुम्हाला प्रोसेस सांगतो कशी मूर्ती बनते.
हा, मला ते एक स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांग.
प्रथम आपण आता तुम्ही पुढच्या शूटमध्ये घेणारच आहात कच्च्या मूर्ती कशा बनवल्या जातात.
हो हो.
POPच्या मूर्तीच्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या साच्यामधून बाहेर येतात.
साच्यामध्ये.
काही ठिकाणी शाडू मातीच्या देखील आहेत, आमच्याकडे देखील शाडू मातीचं देखील प्रोडक्शन असतं, लगद्याचे देखील गणपती मिळतात. तर POPची मूर्ती पहिली बनवली जाते, त्याच्यानंतर ती मूर्ती वाळवली जाते. पावसाळ्यात जरा कमी दिवसांनी सुकते, पण उन्हाळा असेल तर 2 दिवसांनी ती कडक होते. त्याच्यानंतर तिला पॉलिश केली जाते. पॉलिश म्हणजे पॉलिश पेपर आपला येतो, त्याच्याने तिला घासली जाते व्यवस्थित.
हा.
त्याच्यानंतर घासून झाल्यानंतर तिला परत फिनिशिंग केली जाते. फिनिशिंग म्हणजे काय, कुठे होल असतील, कुठे जास्त रफ असेल तर ते अगदी सगळं क्लिअर केलं जातं.
हा.
त्याच्यानंतर तिच्यावर एक व्हाईट कोट चढवला जातो, तो डिस्टंपरचा कोट असतो. आणि तो डिस्टंपर असा वापरावा लागतो की तो नंतर घासता आला पाहिजे, परत डबल त्याची फिनिशिंग त्याच्याने होते.
करता आली
हां, तर तो एक व्हाईट कोट डिस्टंपरचा झाला की नंतर पुन्हा एकदा ती मूर्ती घासली जाते. त्याच्यानंतर मग कोणी ॲक्रॅलिक असेल तर कोणी एशियन पेंट असेल, अशा बऱ्याच प्रकारचे पेंट्स मार्केटला उपलब्ध आहेत. आता गणपतीसाठी काही स्पेशल कंपनीने देखील पेंट काढलेला आहे. तर त्याच्यानंतर त्याच्याला बॉडी कोट चढवला जातो. तर बॉडी कोट चढवल्यानंतर त्याला परत कपड्याचा कलर दिला जातो. आणि सपोज त्याला ओरिजिनल कापड लावायचं असेल तर मग कपड्याचा कलर द्यायची गरज नाही.
गरज नाही.
त्याच्यानंतर त्याचं शेडिंग केलं जातं. तर शेडिंगचं काम म्हणजे हा पेनगन आहे, त्या पेनगनने ते शेड केलं जातं. म्हणजे ते पण काम खूप थोडंसं कठीण आहे, शिकावं लागतं, सेन्स लागतो.
नाजूक आहे.
मुळात चित्रकलेचा थोडासा सेन्स लागतो या कामात.
सेन्स पाहिजे.
त्याच्यानंतर शेडिंग केल्यानंतर त्याच्यानंतर मग त्याचं परत दागिन्याचं पेंट होतं आणि त्याच्यानंतर शेवटचं काम राहतं ते डोळ्यांचं. मग डोळ्यांचं काम झालं, शेवटचं एकदम पाट कलर झाला की मूर्ती तुमची रेडी.
रेडी.
आणि त्याच्यानंतर परत आता पुन्हा आता खूप मोठा ट्रेंड आलेला आहे की ज्वेलरी खूप छान सजवली जाते, कपड्याचं काम खूप छानपणे सजवलं जातं.
सजवलं जातं.
तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात होतात. खूप मोठी प्रोसेस आहे.
ही प्रोसेस ऐकून म्हणजे आपल्याला जरी 1-2 मिनिटाची प्रोसेस ऐकायला जरी वाटली तरी यामागे खूप मेहनत असते. आणि जसं दादा बोलला आता की डायमंड वर्कची नवीन आता ट्रेंड चालू झालेत, कपड्यांचे ट्रेंड चालू झालेत. तुम्हालाही अशा प्रकारच्या मूर्त्या पाहिजे असतील तर अवश्य या. आपल्या कारखान्याचं नाव आहे मंगलमूर्ती कला केंद्र कळवे. आविदादाशी संपर्क करा किंवा आमचे मीना दादा असतील. आणि दादा एक मला आणखी एक प्रश्न होता. काही दिवसापूर्वी मी बातमी बघितली टीव्हीला की काही महिन्याआधी अशी बातमी होती की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांना बंदी येणार आहे करून वगैरे, ज्या काय बातम्या चालू होत्या. ती बातमी आता काही महिन्यानंतर परत एक बातमी अशी आली की आता मंजुरी मिळालेली आहे. तर मला तुला हे प्रश्न विचारायचा आहे की यावर्षी तुझं टार्गेट काय, किती मूर्त्यांचा टार्गेट आहे आणि त्याबद्दल काय सांगता येईल तुला?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारलास, कारण यावर्षी आम्ही दरवर्षी ना एकदा दसरा झाला की गणपतीचे पाट पुजले जातात आमच्याकडे.
हा.
दसऱ्याला शुभमुहूर्त केला जातो आणि गणपती कामाला सुरुवात होते. तर यावर्षी डिसेंबरपर्यंत थोडंसं प्रोडक्शन निघालं कच्च्या मूर्तींचं. त्याच्यानंतर पुन्हा बंदी आली, त्याच्यामुळे 3 महिने तब्बल काम बंद होतं. आणि एवढ्या मोठ्या संख्येचे असलेले कारखाने 3 महिने काम बंद म्हणजे खूप मोठं प्रोडक्शन कमी झालेलं आहे. तर यावर्षी आमच्या कारखान्यात देखील खूप कमी मूर्ती तुम्हाला बघायला मिळतील, कारण की मार्केटला मूर्तीच नाही आहेत. आणि आता जे बाहेरचे कस्टमर्स येतात, रोज आमच्याकडे 50 गणपती, 100 गणपतीसाठी मूर्तींसाठी कस्टमर्स येतात, पण आम्हाला ते परत पाठवावे लागतात, कारण की तितकं प्रोडक्शन नाही आहे आणि आता वेळ फार कमी राहिलेला आहे. आमच्याकडे देखील तेवढ्या मूर्ती अवेलेबल नाही आहेत. पण आता जितक्या काही आहेत आणि जितक्या काही आम्हाला शक्य होतील याच्यामध्ये आम्हाला ओव्हर टाईम करून, डे नाईट काम करून जेवढं काही शक्य काम होईल तेवढं आता देणंच आहे आणि कस्टमरला नाराज नाही करता येणार आम्हाला.
नक्कीच. तर हा आहे आमचा आवी दादा. तुम्हाला गणपती पाहिजे नक्की संपर्क साधा. आणि त्याचबरोबर आवी दादा एक उत्कृष्ट संगीतकार आहे. तुम्हाला गाण्याचंही काही काम असेल त्याच्याशी नक्की संपर्क साधा.